नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे शहापूर या गावामध्ये, जिथे संत्र्याच्या बागेची कटिंग सुरू आहे. मोठ्या झाडाच्या जवळपास एक बारा तेरा वर्षाचा बाग आहे. हा खूप उंच चालला होता, म्हणजे हाईट त्याची. आता इथे कटिंग झालेली एक आहे, या माणसाने कटिंग केली. तर आपण यांच्याकडून थोडी माहिती घेऊया, हे कटिंगनंतर काय फायदा होतो आणि ही कटिंग का करावी. आता बघू शकता तुम्ही, यांनी अशा फांद्या कट केलेल्या आहे. आता ह्या फांद्या फळाच्या फांद्या होत्या, कट झाल्या, पण याला जो शेंड्याला माल लागत होता त्याच्यामुळं बांबू बांधायला खूप अडचण येत होती आणि फांद्या वर साईज, फळाची साईज होत नव्हती. तर नमस्कार भाऊ,
नमस्कार.
कधी म्हणजे कधी सुरू केली कटिंग तुम्ही याची?
गेले पाच दिवस पहिले.
आणि काय हे या सावलीमध्ये इकडं ऊन भरपूर आहे. किती वाजले आता? तीन वाजले आणि पाच मे आहे. टेम्परेचर एकेचाळीस डिग्री चालू आहे. तर ह्या एकेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये हे पोरं काम करत आहे, त्याच्यामुळं कमाल म्हणावं लागेल यांची. तर आता ह्या झाडाची कटिंग के अशी का केली आपण?
अशी
एवढी म्हणजे हाईट कमी केली याची, भरपूर मोठ्या मोठ्या फांद्या कट केल्या आहे,
हां,
कशामुळं केली?
खाली जातात ना ते फांद्या मा संत्रा लागल्यावर
हां,
त्या
यांनी काय फायदा होईल आता?
आणि आणखी वाढ होईल त्या झाडाची, फांद्या फुट वरून फांद्या फुटणार त्यानं.
आणखी वाढ होईल. बरं, नवीन प नवीन पद्धतीने फांद्या फुटेल त्याला.
नवीन नवीन येणार ते. एक फांद्याच्या चार फांद्या येणार.
आणि हे जे चार फांद्या येणार. ओके ओके, म्हणजे जो इथून कट केला तुम्ही, हा ह्याच्या ठिकाणी चार पाच शेंडे फुटणार इथून.
हां, त्या साईडनं फुटणार.
ओके, हा फायदा होईल. आणि हे जे तुम्ही काय ठेवलेले आहे ते याच्यामध्ये मृगबार आता जूनचा फुटेल का?
हां हां, फुटेल ना.
फुटेल आहे ना? ओके, हां हां, तिथं पान आहे.
हे पान आहे त्या सुकलेल्या फांद्या.
हां हां, याला आता पाणी द्यावं लागेल का हे झाल्यानंतर, कटिंग झाल्यानंतर एक पाणी द्यायचं?
हां, कटिंग झाल्यानंतर पाणी द्यावं लागेल.
बरं, ठिबकनी की फ्लोनी?
ठिबकनी देता येते, तसं पण देता येते.
ओके, बरं. आणि अशी कटिंग करायची म्हटल्यावर तुम्ही करून देऊ शकता कुणाची पण आहे ना?
हा, करून देतो ना.
ओके, चालेल चालेल. तुमचा नंबर मी टाकतो याच्यामध्ये मेसेजमध्ये, शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
हा.
ओके, धन्यवाद.